मी रोजच घेतो का नवीन आहे का माझ्यासाठी?
ए, ये विषयच नाही. ओके, हा.
निर्मला.
तसं ना उखाणा हो, त्यांनी कसा घेतला?
आणि पहिल्यांदा घेतला लग्नानंतर.
हा का दादा, तुम्हाला कसं वाटलं आज कार्यक्रमात भाग घेऊन? आता बाकी तुम्ही एन्जॉय खूप केला, मनमुराद हसलात तुम्ही, पण तुम्हाला कसं वाटलं आजचा माझा होम मिनिस्टर कार्यक्रम?
कार्यक्रम तर चांगला आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं की या ज्या महिला आहेत यांच्याकडे जर तुम्ही बघितलं तर या बिचाऱ्या दिवसभर आपलं आपलं काम करतात, घरातलं असो शेतातलं असो, आणि असं मन मोकळं करायला सगळ्याजण एकत्र येऊन आनंद घ्यायला त्यांना कधी स्टेजच मिळत नाही. आणि या निमित्तानं त्याला किमान एकत्र येऊन आनंद घ्यायची संधी मिळाली. मला असं वाटतं की याच्यानंतर पुन्हा असा खेळ जर या ठिकाणी झाला तरच मिळणारे नसतं, पुन्हा संधी अशी द्यायला मिळत नाही. आणि म्हणून या खेळाचं वैशिष्ट्य आहे की तुम्ही त्यांच्यामधला जे कला आहे, त्यांच्यातला जे गुण आहे तो या ठिकाणी प्रदर्शित करण्याला त्यांना तुम्ही प्रोत्साहित केलं. हा या खेळाचा मुख्य उद्देश आहे. मला असं वाटतं की हा खेळ जरी महिलांसाठी असला तरी महिलांना माझी आग्रहाची विनंती आहे की या खेळाचं महत्त्व तुम्ही लक्षात घ्या. मनोरंजनही होतं, या माध्यमातून एक प्रचार प्रसारही होतो आणि आपलं काय चाललं, आपल्या शेजारी आपल्या बहिणी काय करतात या एकत्र येऊन याच्यातून तुम्हाला दिसतं. आणि त्यामुळं असा खेळ आपण पुन्हा दुसऱ्यांदा डिसेंबरमध्ये घेऊ. आज इथून जाताना मनात पुनगाठ बांधून जा की निवड.